मुक्काम पोस्ट, तालुका आणि जिल्हा
बेंबवडे, केसनंद, मांडवगड बुलढाणा.
सर, तब्येत खराब आहे हो.
मग माझ्याकडे हे तीन गोळ्या घेऊन जा, दोन टॅबलेटच एक कॅप्सूल.
कुठल्या याचा घेण्याचा टायमिंग
तुला रात्री गार झोप लागली का एक गोड गोळी खायची, झोपेत उठण्या अगोदर दुसरी एक गोड गोळी खायची आणि लांबडी गोळी दिवसभर चघळायची.
बर, आणि याच्यातून फरक नाही पडला तर?
डब्यातलं च्यवनप्राश.
नाही.
अगं बाई, तुम्हाला कोणची गाणी आवडतात?
आयो! मागून टाकला.
मागून चिकटला.
हा,
तुला काय आंबट चिंबट खाऊ वाटतंय का?
काल खाऊशी वाटलं होतं,
कोरड्या उलट्या.
पित्त झालं त्याच्यामुळे झालं त्या.
मग सोपं आहे, तू का पण राहिलाय.
काय मी का बरं राहिलो? मला असे गाणे आवडत आहे आणि मला गाणे कसे आवडतात? कोणी ऐक जरा, ऐक ऐक जरा, बाईला झाला का कुत्रीला झाला? ऐक ना जरा, म्हणू का? गे- ए अरे ऐक ना, काय करावं गाड्या सार्वजनिक आहे काय ना? म्हणू का? गे- म्हणून ना तुझा हात खराट का बरं लागतोय? आताच मग तुला आलो.
तिकडे हा चौथीला आहे हे बाळा, हा सातवीला आहे, पुढं हा कोण चालला, हा तिसरीला आहे, तो दहावीला आहे, हा ये बाळा जर्मनी पुतळा.
हा हा, हे काय? Hello
Hello hello
hello
hello hello.
अरे हॅलो,
ए तुझं तरी हलवलं तर माझं तरी हलव. तिकडे चुलीत नेऊन घालतो का? होय ना?
आपण कोण?
माझ्या अवतारावरून तुम्हाला अजून कळलं नाही का? मी त्यांचा सर आहे ना.
सर, मग इकडे येण्याचं कारण काय?
तुमच्याकडे येण्याचं कारण तुम्ही कलावंत माणसं, तुमचे मुलं अडाणी असतात, म्हणून आम्ही असं ठरवलंय तुमच्या सर्व मुलांना आम्ही एकत्रित जवळ करणार,
कारण हा हा,
आणि भीक मागायला लावणार.
शिक्षण देणार. शिक्षण
पण काय हो, तुमच्या शाळेचं नाव काय? पण तुम्ही एकटे शिक्षक आहात का?
नाही नाही, आमचे हेड सर सुद्धा आलेले आहेत.
मग अय्या, हेडसर पण आहेत का? अ, बोलवा की मग.
ती साडी सोडा की मग, हातात धरलेली सोडा, डोक्यावर पदर घ्या असं मला म्हणायचं होतं.
आणि काय करा?
आ हेड सर,
रव्या, माझा गदाधर.
सर सर, तब्येत खराब आहे हो.
मग माझ्याकडे हे तीन गोळ्या घेऊन जा, दोन टॅबलेटच एक कॅप्सूल.
कुठल्या याचा घेण्याचा टायमिंग
तुला रात्री गार झोप लागली का एक गोड गोळी खायची, झोपेत उठण्या अगोदर दुसरी एक गोड गोळी खायची आणि लांबडी गोळी दिवसभर चघळायची.
बर, आणि याच्यातून फरक नाही पडला तर?
डब्यातलं च्यवनप्राश.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्तो नमस्तो नमस्तो.
त्या बाईला काहीच नाही समजतो समजतो समजतो.
आ!
काय आलं?
सर, तुमचा सोटा माझ्या बोटावर पडला.
मध्ये कशाला आलात?
मध्ये कशाला आलो काय विचारता? मी देखील एक सर आहे.
सर माग सर.
बोला.
नमस्कार. इकडे येण्याचं कारण?
इकडे येण्याचं कारण म्हणजे हागंदारी मुक्त गाव सरकारची योजना आहे.
हो
घरोघरी संडास बांधा गाव हागंदारी मुक्त करा. पण तुम्ही कलावंत मंडळी गावोगावी फिरता, कुठल्याही गावात जाता, कुठेही काही खाता आणि कुठेही किती हाकता, त्यामुळं दुसऱ्या दिवशी आमच्या गावात रोगराई पसरते.
हो ना.
म्हणून तुम्हाला साक्षर करण्यासाठी आलो आहोत.
हो का? तुमच्या शाळेचं नाव कळालं, तुमचं नाव काय?
आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुंदा.
परत एकदा सांगा.
आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुंदा.
मुक्काम पोस्ट तालुका आणि जिल्हा
बेंबवडे, केसनंद, मांडवगण, बुलढाणा.
सध्या माझ्याकडे फक्त तीन मुली आहेत बर का.
रव्या तिघींवर भागल.
काय काय काय?
आम्ही अजून बोलू ना, अजून बोलू.
हो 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 हो. पण काय माझ्या मुलींना शाळेत कधी पाठवू?
एकदा लहान लहान मुलांना घेऊन जाणारी मिनी बस आली तर त्याच्यात बसवा,
नाही हो, माझ्या मुली तरुण आहेत.
मग रात्री पाठवा. तरुण मुलींनी दिवसा यायचं म्हणल्यावर आमची तरुण मुलं त्यांना टॉन्टिंग करतील.
पण काय हो, तुमची शाळा चालणार वर्षभर?
नाही हो, नऊ महिन्याचा कोर्स, नऊ दिवसाची परीक्षा आणि दहाव्या दिवशी रिझल्ट तुमच्या हातात.
बोलू का मुलींना? अगं मुलींना.
नमस्ते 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 मुलींनो, तुम्हाला शिकायचं? मुलींनो सकाळी उठायचं आणि पायापासून परेड सुरुवात करायची. पाय जवळ असले की विश्राम, लांब गेली की सावधान. विश्राम सावधान. ए नाग्या बघ रे,
ए जरा फाकव ना.
पाय लांब कर. एक दोन तीन चार पाच सहा. मुलींनो दोन्ही हात कानाच्या मागे एका रेषेत टाईट करा, म्हणजे सगळं शरीर कसं टाईट झालं पाहिजे.
ए ही काय बघ चालले?
बघत होतो लाईनीत आहेत का?
मी बघतो सर. सर, या तीन मुली एका लाईनीत आहेत. पलीकडचा बाहुबली बाहेर येते.
बाहेर बाहेर बाहेर
बाहेर कधी नालाय का? ती मुलगी गाभण आहे.
गावाने कधी
अरे ती काय गाभण आहे का? तिला कोणीतरी फुगावली.
हात खाली. मुलांच्या देखत हात वर करायचे नाही, भाऊ दिसतो. जरा दुसरं. एक दोन तीन चार. मुलींनो काही लोंबल्यासारखं वाटतंय का?
काही केस काय लोंबतंय?
तिचे केस लोंबतं, तिथं गा- कानाचं लोंबतं, इथं गळ्यातलं लोंबतं. अशामुळे मुलींचे मन विचलित होतात.
बरोबर आहे सर. हे मुली, त्या गळ्यातलं मंगळसूत्र काढ आणि माझ्या नावाचं कुंकू पुस.
चला उभ्या राहा.
आई ग.
कमरेला कळ लागली ना, मग पहिल्या वेळेत तसंच होतं. त्या पहिल्यावर आहे, पहिल्यांदा आहे. आता झटपट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सहा.
त्याचा तास संपला, आता माझा चालू झाला. त्याचा मराठी होता, माझा इंग्रजी आहे.
सर, या मुलींचा मी बीपीचा क्लास घेऊ?
या. बीज गणित, बीज गणित.
सर, हो सर, मुतून आणू ते गेला.
हो? बोल ना.
जायचे सुट्टी लवकर म्हणला त्याला.
मग मी सर आहे का भिकारी आहे? नालायक नाही. पुढे हो, चला पुढे या. तुम्ही आज नवीन शाळेत आलेला मुलांनो, तुम्हाला कविता शिकवलेली माहिती आहे?
माहिती माहिती.
ध्यानात ठेवा. आता यांच्याकडे लक्ष द्या, तुमच्याकडनं मी नंतर म्हणून घेईन. सुरुवात ध्यानात आहे. मी सुरुवातीला अगोदर म्हणून माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणायचं. हा, सुरुवात एक दोन तीन. चिमणी उडा आली, कावळा उडा आला, पोपट उडा आला, बैल उडा आला.
चिव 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 चिव. चिव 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 चिव. चिव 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 चिव. चिव चिव चिव. ए चला इकडे.
अ, बैल कवा उडतो का? नाही.
ए! मी पहिले बैल उठतो.
अरे विद्यार्थी, तू बघितलं बैल?
तो म्हणतो बैल उडत नाही.
बैल उडलेला बघितला?
मी पाहिलंय.
कोणावर?
तुमच्यावर.
बैल नाही, बैल नाही, बैल नाही, बोकड.
नाही नाही. चला, तुमची ड्युटी संपली तुम्हाला. ड्युटी संपली. बरं. हा, नाही रे, बैल नाही उडत रे, बैल नसतो उडत बरं का. करायला सुरुवात म्हणा. आता मध्ये तोंड घालू का? मी शिकवतोय, मी शिकवतोय, मध्ये तोंड कोणी घालायचं नाही.
लंगडा बघा ते.
हा
ए!
नका रे, मी शिकवतोय, मध्ये तोंड कोणी घालू नका.
गप्प बसा, गप्प बसा, नाही ती इकडून गोळी घालीन.
ए, नका नका सर, तसं काही करू नका. हा आय. कोणी पाहिलं तर नाही ना?
माझी कोण पाहणार मग सर, हे पाचशे रुपये घ्या.
नाही लागलं. कालच मारलीस हो. काय मागच्या महिन्याची फी देतो काय?
आणि ती फी नंतर देता येईल.
मग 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 होय.
त्या दोन नंबर मुलीचं ए पोरी इकडे बघ, तिचं आणि माझं लफडं जमून द्या.
हा हो. आ, मला काय भाड खाऊ समजलास का?
अरे तर काय बाहेर खाऊ का? हा? अरे ह्या कामाच्या सरांना एक हजार रुपये मी कधीच दिलेत.
तेच करतो मी. हा, एक हजार दे मला.
सर, हात द्या नाही, हे घ्या, हे ये आणि थोडं खायला.
हो घ्या ना. बर. हा हा. हात ओढतो तरी खालीच घालतोय. तुझ्या काय झालं सांग ना, काय झालं?
सर दादा, तो गाड्या पाठीवर मुतला.
काय झालं? अ आ ई ई ई शब्दाला टेन्शन द्या, मला टेन्शन देऊ नका.
ई!
सर घाण घाण शिंतोडे उडली. कोणी घालून बसला होता का रे नालायका? क्या चल रहा है, क्या चल रहा है?
सर फॉक चल रहा है क्या रे? सर स्वतःच ढोंगाने मग किती पाहत यायचं?
हो
काय लिमिट आहे का नाही राव त्याला? एवढं पाहतात का कुठं?
बाळा, आल्यानंतर कंट्रोल होत नाही रे.
अहो सर कंट्रोल करायचा असतो.
कसं करायचं?
फुटी ठोकून घ्या.
मला म मा मे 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 मे.
म मा मे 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 मे.
शाबास सारखा माग. ए त्या दिवशी मी धडा कोणाला शिकवला होता रे?
मला शिकवला त्या दिवशी, मला शिकवला त्या दिवशी.
तुझ्या आईचा नवरा काय टँकरचा ड्रायव्हर होता का? बाळा किती वाजता तुम्ही तिकडे
सर मला मला शिकवा त्या दिवशी धडा मला त्याला ते पुलाखाली
तुला शिकवला? त्यानं ते कुठे शिकवला? पुलाच्या पलीकडच्या झाडाखाली.
झाडाखाली.
यांची तीन वेळ झाली की तुमची सुरुवात. चला पुढे पुढे म्हणा, एक दोन तीन.
मे मे मे.
राम राम.
राम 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 राम.
कस काय अण्णा?
कसं काय पडाले साहेब?
अगदी व्यवस्थित चाललंय बघ.
आनंदी आनंद. तुमचं कसं काय चालू आहे?
आनंदी आनंद. हो व्यवस्थित.
तुमचं कसं काय पिंटू शिंगारे दादा, तुमचं कसं काय? लहानपणाचे मित्र आपण, संगतीने हिंडायचो, संगतीने फिरायचो.
लहानपणी खेळलो बागाडलो. बरोबर आहे.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
आठवणी बरोबर आहे.
आहे का नको? बाकीचं काय ठीक आहे?
अगदी पद्धतशीर आहे बुवा.
बहिणीचं लग्न झालं?
हा हा अगदी अगदी दिली त्या गावावर तिकडे.
कोण कोणत्या गावाला दिली तिला? असं आहे का?
हा
काय हरकत नाही, बरं व्हायला पाहिजे. तुमचं बरं आहे ना?
बरं आहे बरं.
कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
सारा सातबाराही काढला आमचा आणि कोणत्या गावचे ओळखले नाही होय मला.
अरे हा, पठारे काका, ओळखलं ओळखलं ओळखलं.
पठारे काका हमरापूरकर. ओळखलं का नाही?
बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
तुझ्या आई कोणाकडे आहे आता?
ग्रामपंचायतच्या ऑफिसात आहे.
राग नको मानू काका.
मग दोघ जण झाल्या.
भाऊ किती तुम्ही? हिशोबात झाल्या का? मग आई कोणाकडे आणि बाप कोणाकडे आहे बा?
बाप थोरल्याकडे आणि आई माझ्याकडेच आहे.
हा, मला माहिती होतं तुझ्या आईला तू ठेवणार आहे म्हणून. तुझ्या जीव जास्ती आहे ना.
हे जेवायचं नाव कधी घेणार आहे तू?
जेवायचंच नाव घेत होतो.
आईबद्दल वाईट बोलू नको.
नको बाबा, तुझ्या इथं माझ्या हा कसं काय पिंटू,
आहे का नाही? हा अण्णा, तुमच्या आशीर्वाद एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा हा
तुझ्या बहिणीचे लपडे म्हटलं का रे? ते कोर्टात काही केस चालू होती ना,
हा ते आमच्या दाजी ते चालू.
हुंड्याच्या पैशावर चाललो होतो.
हा
पैशावर चालू होतं का?
अरे हुंड्याच्या पैशावर चाललो होतो.
पैसे चालू, पैसे हुंड्याहून.
काळजी नको करू, तुझ्या बहिणीला सोडणार नाही.
हा हा
पैसा
असं बोल मग पहिले.
किती बी लागू दे, हा त्याला त्याच्याचकडे पाठवू. हा हे आपल्याकडे गड्ड्यात गड्डे घ्यायला.
हा
तुमचं कसं काय बरं आहे काका?
आनंदी आनंदी.
तुझा बाप शाळेत जातो का नाही?
अरे साठ पासष्ट वर्षाचं वय झालंय बापाचं, त्याला शाळेत घालतो का?
लहान लहान मुलं घेऊन शाळेत जात नाही का बुवा असं
हा जात होता शाळेच्या पलीकडे घर राहायचं.
तुम्ही बघितलं ना रविवारी
कधी रे?
रविवारी शाळा बंद असते.
मी शाळेत गेलो तर मला कधी काही माहिती शाळा कधी भरती म्हणून.
नालायक, त्या माणसाला बनवतो, गरीब माणूस आहे. हा
ना तुला तर माहिती आहे मी शिकारी माणूस आहे.
पहिले पहिल्यापासून.
बाप बाप, तू काय शिकारी आहे भाऊ, तू तू किरकोळ आहे.
हा हा
तुझा पहिला बाप लय शिकारी होता. काय झाड
काय म्हणतो?
पहिल्यापासून तुझा बाप शिकारी होता.
मग पहिल्यापासून म्हण का पहिला बाप शिकारी होता म्हणून त्याला आता वडिलांनी शिकार केली, त्याच्या पावलावर पाऊल दिलं आपल्याला चालायचंय.
नाही, पहिल्यापासून. हा हो हो, नाव कमवलं पाहिजे.
काढली तवलार, तलवार बारकी असती, तवलार मोठी असती.
तलवार बर, हा
काढली कमरेला खोसली, घोडा सोडला, माझ्यावर बसवला,
घोड्यावर तू बसला,
अरे बरोबर. हा
घोड्यावर मी बसलो, गेलो जंगलात.
जंगलात गेला.
शिकार काही घावली नाही.
मग
पण तिकडे येताना एका झाडीमध्ये वाघ झोपला होता. वाघ
वाघ
वाघ म्हणजे टायगर, टायगर म्हणजे शेर, शेर म्हणजे लॉयन.
हो ना, एकच आहे ना ते, एकच झालं.
अरे मारू नको.
मारू नको ना रे, मारू नको ना रे, सांगत होता सांगू द्या ना रे. गपरे गपरे गपरे, गप, रड नको, गप, रडू नको, गप. अरे सांगा.
लय भारी उभं करतो
अभ्यास हा सुद्धा.
भाऊ.
हा हा,
वाघ झोपलेला होता, मी भादरलो नाही,
अरे घाबर
घाबरला नाही, घाबरला
हा घाबरलो नाही. हळूहळू त्या वाघाजवळ गेलो, त्याची शेप धरली, कापली, खांद्यावर टाकली आणि आलो गावात.
गेला.
आणि बघितलं दोस्त मित्रांनी, काय माझं कौतुक.
वा वा वा, होणारच होणारच शाबास.
टीव्हीला ॲडव्हर्टाईज, पेपरला फोटो येड्या.
हो हो हो,
अरे गावातून मिरवणूक काढली माझी.
असं
एक सेकंड टीचे लावले होते आणि टीजीचा आवाज do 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 do.
डीजे कसा
एक बी डुकर गावात थांबलं नाही.
पाहिलं? एवढा असा अज्ञान मुलगा, तेरा वर्षाचा मुलगा, वाघाची शेपूट कापली, खांद्यावर टाकली, गावात आणलं.
कालचं पोरग ना रे.
ज्याला तुम्ही एवढं मोठं वाढून वाया गेले भाऊ.
Don't touch me you, माझ्या अंगाला हात नको लावू.
बर, मला असं वाघाची शेपूट कापली हे चांगलं केलं.
हा.
त्या शेपटाऐवजी जर त्याचं मुंडकं कापलं असतं तर मुख्यमंत्र्याच्या हस्ते तुझा सत्कार झाला असता.
नाना, हो ते मुंडकं आहे ना, माझ्या आधी कोणी कापून घेऊन गेलो होतो.
काय नाना, काय चालायचंय आता?
काय चाललं बाबा? मुलं बाळ वगैरे, पीक पाणी दादा?
आनंदात आनंदात. एक नंबर.
असं ना,
यावर्षी नंबर पीक, एक नंबर पीक आहे. यंदा काय पीक होतं मग?
पाऊसच कमी आहे, दुष्काळी परिस्थिती ठीक आहे.
हा चालायचं.
तुम्ही माझे जीवलग दोस्त आहात.
अरे बाबा आहे
तुम्ही जर मला घडीभर दिसले नाही, मला दहा बारा भाकरी सुद्धा गोड लागत नाही.
नाही रे, त्याला बरेच कमी स्टॉक आहे. पन्नास खाजाय ना, पाच पन्नास
तुमचं माझं काही वाटलेलं आहे?
नाही रे.
अहो तुमचं घर तर माझं घर, तुमचे वडील तर माझे वडील, तुमची आई तर माझी आई, तुमची बहीण तर माझी बहीण, तुमची बायको तर माझी बायको, माझी बायको तर माझीच बायको.
आहे बरोबर का नाही, बरोबर आहे.
काही वाटलेलं आहे?
का मग तुझी बायको आमची बायको व्हायला तिला का रोग होतो का? का रे?
माझं नवीन लग्न झालेलं आहे, कशाला तुला त्रास देता?
अण्णा आमच्याकडे आम्ही उद्घाटन करतो ना त्याच्यावर. भूमिपूजन भूमिपूजन.
जाऊ दे, सहज मस्करी झाली.
बर बर.
खरा महत्वाचा विषय असा, तुमचं बरं चाललं ना?
हा हा बरं आहे बरं.
बरं, तुमची बायको मी काढून दिलेलं पोरग बरं आहे का आता?
ना ना लय मार खायचं बोलले बरं का तुम्ही आता.
हो, काय झालं बाबा?
बायको माझी तुम्ही काढून दिलेलं पोरग म्हणजे कसं काय?
गैरसमज करू नका. तुम्ही राहायला कुठे?
मळ्यात.
मळ्यामध्ये.
हा
तुमची माझी सहा महिन्यापासून भेट नाही.
नव्हती.
म्हटलं चला शिनगारे दादांना भेटून यावं.
हा हा
मी निघालो तुमच्या घराकडे यायला.
बरं.
तुमची बायको भांडे घाशीत बसली, जवळच विहीर, लहानसं पोरग ते लागलं खेळायला, लागलं उड्या मारायला.
हा सकाळचा टाइम. हा आता पिंट्या लय हा बरोबर.
लय विचित्र हो, लय लय लय.
लय आज पळ हो.
कोणाच्या पोटचं आहे काय माहिती. हा तुमच्या पोटचं. पोरगा खेळता खेळता अचानक विहिरीत पडलं.
बर हा ना मारणार बरोबर.
विहिरीत पडल्यावर तुमची बायको आरोळ्या मारायला लागली, डोकं झोडायला लागली, छाती वाढवायला लागली, केस सोडायला लागली.
बापरे करणार हो. इथं वर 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 केस आहे डोक्याचे केस इथं कुठं असे.
हा हा हा. मी धावत पळत गेलो.
हा बर
म्हटलं वहिनी झालं काय? म्हणे भाऊजी पोरग विहिरीत पडलं.
बरं मग हो.
आता मी काय शब्द बसणार कपड्यासहित उडी मारली, मुलाला धरलं, तुमच्या बायकोच्या ताब्यात दिलं.
नाही नाही शाबास.
म्हणून म्हटलं तुमची बायको मी काढून दिलेलं पोरग विहिरीतून बरं आहे का म्हटलं. आज
नाही नाही विहिरीचं नाव कधी घेणार होती आज?
घेणार होतो आता.
नाही नाही मला एक म्हणायचं नाना, तुम्ही जे एवढं नेमकं बोलता, तुमची आई वकिलाजवळ होती का हो?
हा हा, माझी आई वकिलाजवळ नव्हती, वकील माझ्या आईजवळ होता.
मग हो काय
निघाले निघाले फुलले फुल पाखरू झाले वेग पंखाला या आली या नगरी भेटली भरारी, दिवाण्या परी दिवाणी मी झाले, मी आले, निघाले, मी आले.
या पोरीच्या बायाच्या माझी बाया थोबाडा लावतो काय?
असू दे, इथून पुढे तुला भूत लागणार नाही.
मुलगी पोरगी पोरीने पॅन्ट घातली,
पोरगी. हे. मग पॅन्ट तिच्या बापाची, तुझ्या बापाची नाही.
पण मला शंका वाटते, तिने ही पॅन्ट घातली तिचं मुतायचं कस काय?
काय? बर.
बाई एक हाडळी. ओ, लो, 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 लो.
ओले ले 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 ले.
आपडी तपडी गुळाची पापडी, आपडी तपडी गुळाची, एक गेली हागायला, एक गेली मुतायला, एक गेली हागायला, एक गेली. कोकण गावची वाट, कोकण गावची वाट.
काय बाया माणसाबरोबर कसं बोलावं कळतंय का तुला? बरे हा, आणि तुम्ही पण असा कुशाल हात दिलाय आणि कुशाल तो म्हणत बसलाय आपडी दपडी गुळाची पापडी, आपडी दपडी गुळाची पापडी, एक गेली हागायला, एक गेली मुतायला, एक गेली हागायला, एक गेली मुतायला. कोकण गावची वाट कुठली, कोकण गावची वाट कुठली, गुदू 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 गुदू.
गाढवानं परखी नाहीये, तसं नाही करू. अरे आहे बहीण नाही करे असं होता कुशाला असा धरला आणि तुम्हाला म्हणतो आपली तापडी गुळाची बापडी कुतू कुतू, असं नाही करू, चांगलं नसतं. परखी बाई आहे, कुशाला असा धरला, असा धरला आणि तुम्हाला म्हणतो आपली तापडी गुळाची बापडी कुतू कुतू, असं करणार का बरं? असं करू नका, परखी बाई आहे, असा धरला आणि तुम्हाला म्हणतो आपली तापडी गुळाची बापडी कुतू कुतू.
असा का हो? त्यामुळे एक एक वेळा केलं, तुम्ही किती वेळा करता?
तू किती वेळा करून देते?
अंदाज लावला होतो. कधी बाया पाहिलं का नाही भाऊ? ए ए, बाया पाहिलं का नाही?
नाही ना, नाही ना.
बायाच्या पोटी जन्म झाला का कुत्र्याला झाले तुम्ही? एक बाईने आपल्या चौघाशी घाई मला का तुला घाल कुत्र्याला, अर्ध्या बाईने मला बोलावलं, माझा तर नंबर लागू दे.
हो पाहुणं, यांच्यामध्ये मला तुम्हीच बरे वाटता.
हो हो हो, काय
पाहुणं, तुमच्या लगा दोन गोष्टी प्रेमाच्या मला बोलायच्या.
बोला ना.
तुमचं नाव काय सांगा बरं?
माझं नाव नवरे.
हो? कारण हो का?
अगं गाव मला म्हणतो नेटके नवरे.
हा, नेटके
हा, ते तर माझे दोस्त कुठे गेले? तुमचं नाव काय?
नवरी.
नवरे. नवरे म्हणल्या पळून जात, नवरी म्हणल्या वास काढत येता. तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा.
हा.
आपण दोघं लग्न करू, निघून जाऊ. ह्यांना राहू द्या इथंच.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा,
जिंदगी में तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार.
वहिनी, वहिनी इकडे जरा. वहिनी, वहिनी जाताना मला पाजून तरी जा. ए, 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 नाही तुम्हाला कळलं, ए, पोऱ्या, काय अरे कसं काय बरं? तो म्हणू शकत नाही. खरंच मी आलाय देऊ.
आता मग ए बायको, ए वहिनी, वहिनी, ए वहिनी,
त्याच्या बायकोला बोलो. वहिनी म्हण ना.
काय हो भाऊजी,
वहिनी, आमचा नवरा तुमचा दादा,
काय झालं?
तुला चार नवरे झाले का पहिली?
तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला.
त्याला उचला.